Good evening मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो 60 दिवसाच्या spoken English कोर्समध्ये. बघा, आत्तापर्यंत आपण 9 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. आजचा आपला 10वा व्हिडिओ आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल पास्टवरती सर्व प्रकारचे वाक्य जे असतात ते व्यवस्थितपणे अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल, 60 दिवसांचा spoken English course पूर्ण करायचा असेल तर तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आज आपण सरावासाठी उदाहरणे घेऊन आलो आहे जे की सिम्पल पास्ट टेन्सशी रिलेटेड आहेत आणि अफर्मेटिव्ह प्रकारचे सर्व उदाहरणे असतील. हेच वाक्य तुम्ही उरलेल्या 5 प्रकारामध्ये जर ट्रान्सलेट केलं तर तुमचा एक चांगला सराव होऊन जाईल. बघा, पहिलं उदाहरण तुमच्यासमोर आहे. तेजसने वर्षभरापूर्वीच नोकरी करण्याचे ठरवले. बघा, या ठिकाणी ले आले म्हणजे हे वाक्य सिम्पल पास्टमधलं आहे हे आपण ओळखू शकतो. सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट लिहायचं असतं. सब्जेक्ट कोण आहे? तेजस. तेजस आपण लिहिणार. त्याच्यानंतर ठरवणे म्हणजे प्लॅन करणे, त्याचं दुसरं रूप प्लॅन, तेजस प्लॅन. नोकरी करण्याचे म्हणजे to take up a job, नोकरी करण्याचे. आणि वर्षभरापूर्वीच म्हणजे a year ago. Tejas plan to take up a job a year ago म्हणजे तेजसने वर्षभरापूर्वीच नोकरी करण्याचे ठरवले, अशा प्रकारचं वाक्य आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे हिटलरने आत्महत्या केली. बघा, सब्जेक्ट कोण आहे? हिटलर आहे. हिटलर आपण लिहिणार. त्याच्यानंतर V2, ठीक आहे. आत्महत्या करणे म्हणजे कमिट सुसाईड आणि त्याचं दुसरं रूप committed suicide. Hitler committed suicide म्हणजे हिटलरने आत्महत्या केली. ठीक आहे. बघा, वर्ब आहे आत्महत्या करणे, कमिट सुसाईड. सब्जेक्ट आला आहे आणि त्याच्यानंतर फक्त वर्ब आलेला आहे. ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स या वाक्यामध्ये नाही, हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे पेले फुटबॉल हुशारीने खेळला. ठीक आहे, पेले एक फुटबॉल प्लेअर होता, माहीत असेल तुम्हाला. बघा, सब्जेक्ट कोण आहे? पेले. पेले आपण लिहिलं. त्याच्यानंतर खेळणे प्ले, त्याचं दुसरं रूप प्लेड. ऑब्जेक्ट काय? फुटबॉल. फुटबॉल आणि हुशारीने म्हणजे tactfully. Pele played football tactfully म्हणजे पेले फुटबॉल हुशारीने खेळला, अशा प्रकारचं वाक्य आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे श्री सिंग मागच्या वर्षी निवृत्त झाले. सुरुवातीला सब्जेक्ट कोण आहे? सिंग. श्री सिंग म्हणजेच मिस्टर सिंग. निवृत्त होणे म्हणजे रिटायर, त्याचं दुसरं रूप रिटायर्ड. आणि मागच्या वर्षी म्हणजे last year. Mister Singh retired last year म्हणजे श्री सिंग मागच्या वर्षी निवृत्त झाले, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे पंकजने नवीन शर्ट विकत घेतला. सुरुवातीला सब्जेक्ट कोण आहे? पंकज. पंकज लिहिलं आपण. विकत घेणे म्हणजे बाय, त्याचं दुसरं रूप बॉट. आणि नवीन शर्ट म्हणजे a new shirt. Pankaj bought new shirt म्हणजे पंकजने नवीन शर्ट विकत घेतला. या प्रकारचं वाक्य आहे, लक्षात ठेवा. बघा, पुढचं वाक्य आहे महेश मित्राच्या विनोदांवर हसला. बघा, सब्जेक्ट कोण आहे? महेश आहे, लिहिला आपण महेश. हसणे V1. हसणे म्हणजे लाफ आणि त्याचं दुसरं रूप काय? लाफ्ट. महेश लाफ्ट मित्राच्या विनोदांवर म्हणजे at his friend's joke. Friends म्हणजे मित्राच्या आणि जोक्स म्हणजे विनोद. ठीक आहे, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे मुलांनी सर्कसची मजा लुटली. मुले म्हणजेच the children subject आहेत आपले. त्याच्यानंतर मजा लुटणे एन्जॉय, त्याचं दुसरं रूप एन्जॉयड आणि सर्कसची म्हणजे the circus. The children enjoyed the circus म्हणजे मुलांनी सर्कशीची मजा लुटली, अशा प्रकारचं वाक्य आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे तिने खूप सुरेलपणे गाणे म्हटले. सब्जेक्ट कोणी? तिने म्हणजेच शी. ठीक आहे, सब्जेक्ट टू प्रोनाऊन म्हणून आले तिने, हे पण लक्षात ठेवा, शी. त्याच्यानंतर काय? गाणे म्हणणे म्हणजे सिंग, त्याचं दुसरं रूप सँग, शी सँग. ठीक आहे, गाणे म्हणणे. ऑब्जेक्ट काय? गाणे, गाणे म्हणजे a song. She sang a song. आणि सुरेलपणे म्हणजे मेलोडियसली. ठीक आहे, खूप सुरेलपणे. She sang a song melodiously म्हणजे तिने खूप सुरेलपणे गाणे म्हटले, अशा प्रकारे आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे प्रणया या संस्थेमध्ये फ्रेंच शिकली. सुरुवातीला सब्जेक्ट लिहायचे, सब्जेक्ट कोण आहे आपलं? प्रणया. V2 क्रियापद काय? शिकणे म्हणजेच लर्न, त्याचं दुसरं रूप लर्न्ड. ऑब्जेक्ट काय? फ्रेंच. फ्रेंच या संस्थेमध्ये म्हणजेच in this institute. Pranaya learned French in this institute म्हणजे प्रणया या संस्थेमध्ये फ्रेंच शिकली, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे रीताने खूप परिश्रम केले. बघा, सब्जेक्ट कोण आहे? रीता. आणि खूप परिश्रम करणे म्हणजे वर्क व्हेरी हार्ड, त्याचं दुसरं रूप work very hard. Rita worked very hard, रीताने खूप परिश्रम केले, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे अर्जुन मागच्या वर्षी BSc pass झाला. सब्जेक्ट कोण आहे? अर्जुन. अर्जुन लिहिलं. पास होणे म्हणजे दुसरं रूप त्याचं, पास होणे म्हणजे पास म्हणतो आपण त्याला इंग्लिशमध्ये, आणि दुसरं रूप pass. Arjun pass, BSc object आहे BSc आणि मागच्या वर्षी म्हणजे last year. Arjun pass BSc last year. Arjun मागच्या वर्षी BSc pass झाला, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे झाड वेगाने वाढले. बघा, झाड सब्जेक्ट आहे म्हणजे the plant, वाढणे ग्रो, त्याचं दुसरं रूप ग्रेव आणि वेगाने म्हणजे rapidly. The plant grew rapidly, झाड वेगाने वाढले, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे जॉन्सनने मागील आठवड्यात नवीन कार खरेदी केली. बघा, सुरुवातीला सब्जेक्ट कोण आहे? जॉन्सन. जॉन्सन आपण लिहिणार. खरेदी करणे, विकत घेणे, बाय, त्याचं दुसरं रूप बॉट.
ऑब्जेक्ट कोण आहे? नवीन car, a new car. Object कोण आहे? नवीन कार म्हणजेच a new car. Johnson bought a new car. जॉन्सनने Naveen car विकत घेतली आणि मागील आठवड्यात म्हणजे लास्ट वीक, मागील आठवड्यात. अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, त्यांना त्यांच्या मित्रांकडून एक पार्सल मिळाले. बघा, त्यांना सब्जेक्ट आहे, त्याला दे असं म्हणतो. मिळणे म्हणजे रिसीव्ह होणे, रिसीव्ह, त्याचं दुसरं रूप रिसीव्ड. ऑब्जेक्ट कोण आहे? पार्सल म्हणजे अ पार्सल. कोणाकडून? फ्रॉम their friends, त्यांच्या मित्रांकडून. They received a parcel from their friends म्हणजे त्यांना त्यांच्या मित्रांकडून एक पार्सल मिळाले. ठीक आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, राजू तिच्याविषयी चांगल्या गोष्टी बोलला. सब्जेक्ट कोण आहे? राजू. राजू लिहिलं. बोलणे सेड, त्याचं दुसरं रूप said. Raju said good things, चांगल्या गोष्टी, चांगल्या गोष्टी आणि अबाउट बद्दल, हर तिच्या, तिच्याबद्दल. Raju said good things about her म्हणजे राजू तिच्याविषयी चांगल्या गोष्टी बोलला. अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, विकीने माझे पुस्तक घेतले. सब्जेक्ट कोण आहे? विकी. विकी लिहिणार. घेणे टेक, त्याचं दुसरं रूप टूक. विकी टूक माझे पुस्तक my book. Vicky took my book म्हणजे विकीने माझे पुस्तक घेतले. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ईशाचे पाकिट बसमध्ये हरवले. सब्जेक्ट कोण आहे? ईशा. V2 काय? लॉस्ट. ईशा लॉस्ट तिचे पाकिट म्हणजे हर वॉलेट आणि बसमध्ये म्हणजे इन the bus. बघा, या ठिकाणी ईशाचे पाकिट बसमध्ये हरवले, आपण कसं वाक्य बोलतो? ईशाने तिचं पाकिट बसमध्ये हरवलं असं इंग्लिशमध्ये बोलताना. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मोहनने मेजवानीची खूप मजा लुटली. सब्जेक्ट कोण आपलं? मोहन. मोहन लिहिणार. त्याच्यानंतर मजा लुटणे एन्जॉय, त्याचं दुसरं रूप एन्जॉयड आणि the party, enjoyed the party कोणाची? मेजवानीची आणि खूप म्हणजे a lot. Mohan enjoyed the party a lot. मोहनने मेजवानीची खूप मजा लुटली. अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, संजयने राकेशकडे चेंडू टाकला. सब्जेक्ट कोण आहे? संजय. संजय लिहिणार. त्याच्यानंतर टाकणे थ्रो, त्याचं दुसरं रूप थ्रेव. ऑब्जेक्ट कोण आहे? चेंडू म्हणजे the ball आणि राकेशकडे म्हणजे at Rakesh, at Rakesh. Sanjay threw the ball at Rakesh म्हणजे संजयने राकेशकडे चेंडू टाकला. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, माझी मैत्रीण पर्स विसरली. सब्जेक्ट कोण आहे? माझी मैत्रीण म्हणजेच माय फ्रेंड. विसरणे म्हणजे फॉरगेट, त्याचं दुसरं रूप फॉरगॉट. ठीक आहे, V2 काय? फॉरगॉट. आणि तिची पर्स म्हणजे हर पर्स. ठीक आहे, माझी मैत्रीण पर्स विसरली, तिचीच पर्स असणार आहे ना. या ठिकाणी इंग्लिशमध्ये बोलताना आपल्याला सांगावं लागतं her purse. My friend forgot her purse म्हणजे माझी मैत्रीण पर्स विसरली, अशा प्रकारे. ठीक आहे, पुढे बघा, पुढचं वाक्य आहे अलकाने एक रंगीत स्वेटर विणला. सब्जेक्ट आहे अलका, अलका आपण लिहिणार. त्याच्यानंतर विणणे नीट, त्याचं दुसरं रूप निटेड. अलका निटेड. ऑब्जेक्ट काय? एक रंगीत स्वेटर म्हणजे a colourful sweater. Alka knitted a colourful sweater म्हणजे अलकाने एक रंगीत स्वेटर विणला, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे रवीना आज सकाळी तिच्या घरी गेली. सब्जेक्ट आहे रवीना, रवीना लिहिणार. जाणे गो, त्याचं दुसरं रूप went. Raveena went to her home, तिच्या घरी, टू हर होम. आणि आज सकाळी म्हणजे this morning. Raveena went to her home this morning. Raveena आज सकाळी तिच्या घरी गेली. बघा, पुढचं वाक्य आहे त्या बाळाने अनोळखी लोकांपासून त्याची खेळणी लपवून ठेवली. त्याची खेळणी पण आपण म्हणू शकतो. बघा, सब्जेक्ट कोण आहे आपलं? The baby, ते बाळ. हाईड, त्याचं दुसरं रूप हिड. त्याची खेळणी his toys. अनोळखी लोकांपासून from the strangers. The baby hid his toys from the strangers म्हणजे त्या बाळाने अनोळखी लोकांपासून त्याची खेळणी लपवून ठेवली, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे विद्यार्थी वही आणायला विसरला. सब्जेक्ट कोण आहे? विद्यार्थी म्हणजे the student. विसरणे म्हणजे फॉरगेट, त्याचं दुसरं रूप फॉरगॉट. ठीक आहे, V2 काय? फॉरगॉट. आणणे ब्रिंग, टू ब्रिंग आणि his notebook म्हणजे त्याची वही. ठीक आहे, the student forget to bring his notebook. विद्यार्थी त्याची वही आणायला विसरला, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे देवनाला समुद्रकिनाऱ्यावर मौल्यवान खडा सापडला. बघा, सब्जेक्ट आहे देवना, देवना पण लिहिणार. सापडणे फाइंड, त्याचं दुसरं रूप फाउंड. देवना फाउंड. मौल्यवान खडा, ऑब्जेक्ट काय? मौल्यवान खडा म्हणजे a precious stone. Devna found a precious stones कुठं? समुद्रकिनाऱ्यावर म्हणजे on the beach. Devna found a precious stone on the beach. देवनाला समुद्रकिनाऱ्यावर मौल्यवान खडा सापडला. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे किरण आज क्लासला उशिरा आला. सब्जेक्ट आहे किरण, किरण लिहिणार. येणे कम, त्याचं दुसरं रूप केम. किरण केम. उशिरा म्हणजे लेट आणि क्लासला म्हणजे टू the class. आज today. Kiran came late to the class today. Kiran आज क्लासला उशिरा आला, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे त्या झाडाच्या फांद्यांवर पक्षी बसले. बसण्याचं काम कोणी केलं? पक्ष्यांना. म्हणजे सब्जेक्ट कोणा येणार आपलं? पक्षी. ठीक आहे, पक्षी या ठिकाणी बघा सब्जेक्ट कधी कधी आपल्याला शोधावं लागतं, सुरुवातीला येत नाही. म्हणजे the birds. ठीक आहे, बसणे सीट, त्याचं दुसरं रूप सॅट.
On the branches, on the branches म्हणजे फांद्यावरती, ऑफ the tree त्या झाडाच्या. The birds sat on the branches of the tree, त्या झाडाच्या फांद्यावर पक्षी बसले. ठीक आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे जहाज पाण्यात बुडाले. सब्जेक्ट कोण आहे आपलं? The ship, जहाज. ठीक आहे. त्याच्यानंतर बुडणे म्हणजे सिंक, त्याचं दुसरं रूप सँक, आणि इन the sea म्हणजे समुद्रात. ठीक आहे, पाण्यात दिले या ठिकाणी, पण जहाज समुद्रातच असणार आहे हे पण लक्षात ठेवा. त्याच्यामुळे लिहिलं in the sea, the ship sank in the sea, जहाज पाण्यात बुडाले. ठीक आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे चोर पैसे घेऊन पळाले. सब्जेक्ट कोण आहे आपलं? चोर म्हणजे the robbers. बघा, फ्ले अवे म्हणजे पळून जाणे, त्याचं दुसरं रूप फ्लेड अवे, पळून गेले. विथ मनी पैसे घेऊन, the robbers fled away with money, चोर पैसे घेऊन पळाले. ठीक आहे, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे माझ्या काकांनी रेस्टॉरंटमध्ये बिल भरले. सब्जेक्ट कोण आहे? माझे काका, माय अंकल. बिल भरणे म्हणजे पे the bill, त्याचं दुसरं रूप पेड the bill, आणि रेस्टॉरंटमध्ये म्हणजे at the restaurant. My uncle paid the bill at the restaurant म्हणजे माझ्या काकांनी रेस्टॉरंटमध्ये बिल भरले. अशा प्रकारे लक्षात ठेवा. ठीक आहे, thanks.